वाशीतील कर्मवीर मामासाहेब जगदाळे महाविद्यालय आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर marathwada विद्यापीठ छत्रपती संभाजीनगर यांच्या संयुक्त विद्यमाने गोलेगाव येथे आठ ते चौदा फेब्रुवारी पर्यंत विशेष श्रमसंस्कार शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. ग्रामीण रुग्णालय आणि महाविद्यालयाच्या वतीने आरोग्य चिकित्सा शिबिर पार पडले. या शिबिराचे उद्घाटन राष्ट्रीय सेवा योजनेचे माजी राज्य संपर्क अधिकारी प्राध्यापक डॉक्टर रामेश्वर कोठावळे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी प्राचार्य डॉक्टर अरुण गंभीरे, उपसरपंच विजय कागदे, विविध कार्यकारी सोसायटीचे चेअरमन संजीवन कागदे, कार्यक्रम अधिकारी प्राध्यापक के डी गुंड, प्राध्यापक ए एन पाटील, प्राध्यापक ए एस पाटील यांच्यासह अनेकांची यावेळी उपस्थिती होती. या शिबिरामध्ये वैयक्तिक स्वच्छतेसह आरोग्य, व्यसनमुक्ती, वृक्षारोपण, पर्यावरण, रस्ता सुरक्षा आणि अंधश्रद्धा निर्मूलन आदी विषयावर भर देण्यात आला. यावेळी विद्यार्थ्यांमध्ये सामाजिक बांधिलकी आणि सांघिक भावना जोपासण्याचे काम करण्यात आले आहे. याकरिता तरुणांसाठी अशा शिबिराची गरज आहे, असे मार्गदर्शन यावेळी करण्यात आले आहे. या शिबिराचा समारोप चौदा फेब्रुवारी रोजी छत्रपती संभाजीनगर येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर marathwada विद्यापीठाचे राष्ट्रीय सेवा योजना समिती समन्वयक डॉक्टर सोनाली क्षीरसागर, अध्यक्ष डॉक्टर बी वाय यादव, नंदनजी जगदाळे आणि पी टी पाटील यांच्या उपस्थितीत होणार आहे. Shahaji Chede, M C N news, Vashi, Dharashiv.